बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. Satyawan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत आटपाडी पंढरपूर रोडवर असलेल्या कटफळ गावातील श्री सद्गुरू संत बाळूमामांच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकताय, खूपच छान असं बाळूमामांचं मंदिर आहे इथं. आणि तुम्ही बघू शकताय असं कशा प्रकारे या मंदिराचं खूप रेखीव असं छान असं बांधकाम केलेलं आहे. नंतर गेल्या वर्षी या मंदिराचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तेव्हा या मंदिराचं बांधकाम चालू होतं. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला यात किती बदल झाला आहे तो दिसून येईल. चला तर मग आपण मंदिरामध्ये जाऊया. तर गाभाऱ्यात आपण प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे बाळूमामांचं पुढं मूर्ती फोटो ठेवलेला आहे. मूर्तीची स्थापना अजून झालेली नाही आणि साईडला दोन सुंदर असे आरसे आहेत. तर हा आतमधला भाग आहे. तर सद्गुरू संत बाळूमामा मंदिर आष्टा यांनी या मंदिराच्या गाभाऱ्याचा जो खर्च आहे तो दिलेला आहे. तर मंदिरामध्ये तुम्ही ढोल देखील बघू शकता. हे मंदिर हे ढोल सॉरी आरतीच्या वेळेस वाजवले जातात. मंदिरामध्ये ए सी देखील लावण्यात आलेला आहे आणि ह्या मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग आहे, तुम्ही बघू शकताय. तर अमावस्याला या मंदिरामध्ये खूप गर्दी होते. तसेच दर रविवारी व अमावस्याला देखील इथे महाप्रसाद असतो व खूप भाविक या मंदिरात मंदिरात मामांच्या दर्शनासाठी येतात. तर इथे हे छोटे पुजारी आहेत, यांनी आपल्याला भंडारा लावलेला आहे आणि अगोदर ह्याच मूर्तीचं आणि ह्या फोटोचं पूजा केली होती तिकडे फोटो प्रतिष्ठापना करायच्या अगोदर. तर अशा प्रकारे हा मामांचा मंदिराचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि खूपच सुंदर असं हे मामांचं मंदिर आहे. जय बाळूमामा.